आला शंकराचा वार बाई मी धरला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा मला लाग लाग छंद, तुझे नाम घेता होई मनाला आनंद. शिवदर्शनाचा मला लाग लाग छंद, तुझे नाम घेता होई मनाला आनंद. करीशी भक्तांचा उद्धार शिव महिमा अपरंपार. करीशी भक्तांचा उद्धार शिव महिमा अपरंपार. श्रावण मासात होतो देवीचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरला सोमवार. श्रावण मासात होतो देवीचा जय जयकार. भोलेनाथा दर्शनाची मला फार घाई, तुझ्या दर्शनासाठी येते चालत पायी पायी. भोलेनाथा दर्शनाची मला फार घाई, तुझ्या दर्शनासाठी येते चालत पायी पायी. वंदिते वारंवार दावी मला चमत्कार. वंदिते वारंवार दावी मला चमत्कार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथ तुला आता एकच मागणं, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. भोलेनाथ तुला आता एकच मागणं, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार तुला वाहीन बेलफुलहार. तुझा जप मी करणार तुला वाहीन बेलफुलहार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार.